Audio Jungle. Audio Jungle.
सेवानिवृत्तांचा कट्टा या समूहमार्फत करण्यात आले वृक्षारोपण. शासकीय अध्यापक महाविद्यालयाच्या परिसरात राबविण्यात आला उपक्रम. बुलढाणा येथे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व अंमलदारांचा सेवानिवृत्तांचा कट्टा शोध आनंदाचा हा गट स्थापित करण्यात आला असून या समूहामार्फत विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहेत. 3 ऑगस्टला या समूहाच्या वतीने बुलढाणा येथील शासकीय अध्यापक महाविद्यालयाच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण करण्यात आले. पर्यावरण संतुलन राखण्यासाठी वृक्ष लागवड करणे अत्यंत गरजेचे असल्याने हा सामाजिक संदेश देण्यासाठी सदर कार्यक्रम सेवानिवृत्तांचा कट्टाद्वारे हाती घेण्यात आला असून शहरातील इतर ठिकाणी देखील वृक्षारोपण कार्यक्रम केले जाणार आहेत. यावेळी या समूहाचे निमंत्रक सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक किरण साळवे तसेच सहनिमंत्रक सुभाष शेगोकार तसेच आत्माराम इंगोले, संजय भंडारी, राजकुमार श्रीवास्तव, ज्ञानेश्वर घुगे, बबन रामपुरे, रवींद्र नरवाडे, विजय उबाळे, संजय लहाने, मोहम्मद असलम मास्टर तसेच शासकीय अध्यापक महाविद्यालयाच्या प्राचार्या प्राध्यापक डॉक्टर लिंगायत मॅडम यांच्यासह प्राध्यापक तसेच प्रशिक्षणार्थी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.